Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे सामान्य ज्ञान GKचे अतिमहत्त्वाचे PYQ प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, भारतीय रेड क्रॉस सोसायटीची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? भारतीय रेड क्रॉस सोसायटीची स्थापना 1920 मध्ये झाली होती. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1920. भारतीय रेड क्रॉस सोसायटीची स्थापना 1920 मध्ये पार्लमेंटरी ऍक्ट अंतर्गत करण्यात आली होती. ही एक स्वयंसेवी संस्था होती मित्रांनो आणि ही आपत्ती व्यवस्थापन, आरोग्य सेवा, रक्तदान तसेच रक्तदान मोहीम इत्यादी कार्यांवरती कार्य करत होती. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुमची परीक्षा खूप आणि खूपच जवळ आलेली आहे आणि त्यामुळे तुमचा आता अभ्यास झालेला असेल आणि झालेला अभ्यास रिवाईज करणे गरजेचं आहे आणि त्या रिव्हिजनसाठी तुम्हाला आपण एक टेस्ट सिरीज घेऊन आलोय. त्यामध्ये आपण तुम्हाला 79 रुपयामध्ये 4 टेस्ट देतोय. 4 टेस्ट IBPS पॅटर्ननुसार आहेत. ओके, प्रत्येक प्रश्नाचे 5 पर्याय आहेत. क्वेश्चन आहे त्याचे 5 ऑप्शन्स आहेत IBPS पॅटर्ननुसार. अँसर आहे, अँसरचं एक्सप्लेनेशन आहे. ओके, आणि जे तुमचे रिमेनिंग 4 ऑप्शन्स आहेत त्या 4 ऑप्शन्स देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशी अनालिसिस केलेली तुम्हाला टेस्ट सिरीज मिळणार आहे. 79 रुपीजमध्ये 4 टेस्ट आहेत. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि 79 रुपीज पे करून ही टेस्ट घ्यायची. तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. टेस्ट सिरीज सोडवल्याचा फायदा काय, तर परीक्षेमध्ये जो प्रेशर आहे तो मॅनेज होतो, तसेच टाइम देखील मॅनेज होतो. त्यामुळे जास्तीत जास्त टेस्ट सोडवण्यावर भर द्या. आता पहा, हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो इंग्रजी व्याकरणाचा जो भाग 12 आहे त्यामधील प्रश्न आहे आणि हा प्रश्न घेण्याचं कारण असं आहे की आपले किती विद्यार्थी मित्रमैत्रिणी रेग्युलरली आपले व्हिडिओ पाहतात हे मला समजणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या आन्सर कमेंट्स करा आन्सर. ओके, आता पहा, choose the correct synonym earn. अर्नचं समानार्थी शब्द तुम्हाला सांगायचे. खूप इझी प्रश्न आहे, आपण फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. आन्सर कमेंट करा. चला, choose the correct synonym of the earn. Okay, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, अलीगड चळवळीचे जनक कोण होते? अलीगड चळवळीचे जनक होते सर सय्यद अहमद खान. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सर सय्यद अहमद खान यांनी मुस्लिम समाजामध्ये आधुनिक शिक्षण तसेच सामाजिक सुधारणांसाठी ही अलीगड चळवळ सुरू केली होती आणि त्यांनी अलीगड मुस्लिम विद्यापीठाची स्थापना देखील केली होती, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर समोरचा प्रश्न, लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे कोणी म्हटले होते? तर ते सर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सर व्हॅलेंटाईन चिरोल हे ब्रिटिश पत्रकार होते आणि यांनी टिळक यांच्या राष्ट्रवादी धोरणांमुळे त्यांना the father of Indian unrest असे संबोधले होते, हे लक्षात घ्या. आता ऑप्शनमध्ये देखील पाहूया. सर जॉन सायमन हे सायमन आयोगाचे अध्यक्ष होते. ओके, त्यानंतर लॉर्ड हॉर्डिंग्स हा वायसराय होता, बरोबर. त्यानंतर विन्स्टन चर्चिल याने गांधीजींवर टीका केली होती, टिळकांवर नव्हे. ओके, आणि लॉर्ड कर्जन यांनी फाळणी केली होती, बंगालची फाळणी केली होती. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत कोणत्या कादंबरीतून घेण्यात आले आहे? वंदे मातरम हे आनंदमठ या कादंबरीतून घेण्यात आलेले आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आनंदमठ हे गीत बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंदमठ या कादंबरीतून घेण्यात आलेले आहे, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे गीतांजली. पहा, गीतांजली हा कोणाचा आहे काव्यसंग्रह? रवींद्रनाथ टागोर यांचा काव्यसंग्रह आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा होत्या ॲनी बेझंट, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ॲनी बेझंट या 1917 मध्ये काँग्रेसच्या पहिल्या अध्यक्षा बनल्या होत्या आणि त्या थिओसॉफिकल सोसायटीच्या देखील एक अग्रणी झाल्या होत्या, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, सरोजिनी नायडू या कुठल्या आहेत? तर या दुसऱ्या महिला आहेत, हे लक्षात घ्या. सरोजिनी नायडू दुसऱ्या महिला अध्यक्ष आहेत, कशाच्या? राष्ट्रीय काँग्रेसच्या. पुढे पाहूया. भावार्थ दीपिका हा मराठीतील अद्वितीय ग्रंथ कोणाचा आहे? भावार्थ दीपिका हा ग्रंथ आहे संत ज्ञानेश्वर माऊलींचा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, संत ज्ञानेश्वर माऊली. भावार्थ दीपिका हे ज्ञानेश्वरीचं दुसरं नाव आहे आणि जी श्रीमद भागवत गीतेचं मराठीत भाषांतर आहे आणि संत ज्ञानेश्वरांनी ते लिहिलेले आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. आता ऑप्शनमध्ये पाहूया. संत एकनाथ महाराज, संत एकनाथांनी भावार्थ रामायण लिहिलं होतं. संत चोखामेळा हे हरिजन संत होते. ओके, आणि संत तुकाराम महाराज यांचे अभंग प्रसिद्ध आहेत, राईट. समोरचा प्रश्न, प्रख्यात गायक व संगीतकार कुमार गंधर्व यांचे पूर्ण नाव काय आहे? तर ते शिवपुत्र सिद्धारमय्या कोमकल्लीमठ. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, शिवपुत्र सिद्धारमय्या कोमकल्लीमठ. ओके, कुमार गंधर्व यांचे खरे नाव शिवपुत्र सिद्धारमय्या कोमकल्ली होते. ते हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे अष्टपैलू गायक असून त्यांनी परंपरागत गायनात नवे प्रयोग केले होते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आता बालगंधर्व, बालगंधर्व म्हणजेच कोणतं? श्रीपाद नारायण राजहंस. ओके, श्रीपाद नारायण राजहंस हे यांनाच बालगंधर्व म्हटलं जातं. पुढे पाहूया.
मित्रांनो, तुमच्या परीक्षेला खूप म्हणजे खूप कमी कालावधी राहिलेला आहे, त्यामुळे या राहिलेल्या दिवसात तुम्ही जास्तीत जास्त रिव्हिजन करणं गरजेचं आहे. आणि तुमच्या रिव्हिजनसाठी आपण 1000 प्रश्नांचा, 1000 वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. ओके, या महाप्रश्न संचामध्ये तुमचा GK पूर्णपणे कव्हर होणार आहे आणि कमी वेळात तुमचा जास्त अभ्यास होणार आहे. त्यामुळे आत्ताच महाप्रश्न संच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी फक्त आणि फक्त 49 रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे. आणि जर हा महासंच प्रश्नसंच 49 रुपयेमध्ये जर तुम्ही घेतला तर तुम्हाला इंग्लिश वोकॅब्युलरी नोट्स तसेच मराठी शब्दसंग्रह वन लाईनर क्वेश्चन्स हे फक्त आणि फक्त 21 रुपयांमध्ये मिळणार आहे. आणि जर या तिन्ही नोट्स तुम्ही घेतल्या तर या तिन्ही नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आता पहा, जगातील पहिली रेल्वे लाईन कोणत्या देशात सुरू झाली तर ती इंग्लंडमध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 इंग्लंड. ओके, जगातील पहिली प्रवासी रेल्वे स्टॉकटॉन ते डार्लिंग्टन ही सुरू झाली आणि हाच जगातील पहिला रेल्वे प्रवास आहे स्टॉकटॉन ते डार्लिंग्टन. कधी झाला होता? 1825 मध्ये. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, लोकसंख्येचा विस्फोट ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत लागू होते? तर उच्च जन्मदर आणि निम्न मृत्यूदर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उच्च जन्मदर आणि निम्न मृत्यूदर. ओके, लोकसंख्येचा विस्फोट म्हणजेच लोकसंख्येत अचानक झपाट्याने झालेली वाढ. ही वाढ मुख्यतः कशामुळे होते? तर जन्मदर अधिक असतो आणि मृत्यूदर कमी असतो, यामुळे ही होते, राईट. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या देशातील तमिळ ही एक प्रमुख भाषा आहे? तर ती सिंगापूरमध्ये आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सिंगापूर. सिंगापूरमध्ये तमिळ ही 4 अधिकृत भाषांपैकी एक आहे. तेथे मोठ्या प्रमाणात तमिळ लोक वसलेले आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे पाहूया. जादूगुडा हे झारखंडमधील खाण क्षेत्र कोणत्या मूलद्रव्यासाठी प्रसिद्ध आहे? युरेनियमसाठी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 युरेनियम. झारखंडमधील जादूगोडा हे भारतातील एकमेव युरेनियम खाण क्षेत्र आहे. युरेनियम अणुऊर्जेसाठी वापरले जात आहे, हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर थोरियम केरळमध्ये आढळतं, केरळमध्ये, बरोबर. त्यानंतर कोळसा, दगडी कोळसा झारखंडमध्येच आढळतो. ओके, त्यानंतर तांबे राजस्थान वगैरे या ठिकाणी आढळतं. बॉक्साईट तुम्हाला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळतं, कोकण किनारपट्टी तसेच विदर्भाचा काही भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पट्टा, बरोबर. समोरचा प्रश्न, भारतातील पहिली जनगणना कोणत्या वर्षी करण्यात आली? 1872 मध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1872. भारतामध्ये पहिली जनगणना 1872 साली झाली होती, पण ती आंशिक होती आणि 1881 मध्ये पहिली पूर्ण देशव्यापी जनगणना झाली होती, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते माजी राष्ट्रपती भारतीय कामगार चळवळीशी संबंधित होते? तर ते डॉक्टर V V गिरी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर V V Giri. Doctor V V Giri हे कामगार नेते म्हणून प्रसिद्ध होते. ते ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे सदस्य देखील होते. राज्यसभा आणि लोकसभा यांच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्ष कोण असतात? तर ते असतात लोकसभा सभापती. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लोकसभा सभापती. भारतीय राज्यघटनेनुसार संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षस्थान लोकसभा सभापती, अध्यक्ष म्हणजे स्पीकर भूषवतो, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, दीनबंधूचे संपादक कोण होते? दीनबंधूचे संपादक होते कृष्णराव भालेकर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कृष्णराव भालेकर. दीनबंधू हे समाज सुधारणावादी वृत्तपत्र कृष्णराव भालेकर यांनी चालवलं होतं आणि ते दलित हक्कांचे समर्थक आणि सुधारक होते, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहेत महात्मा ज्योतिबा फुले यांचा सत्यशोधक समाज, बरोबर. यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती, बरोबर. त्यानंतर विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे हे अस्पृश्यता निवारणासाठी प्रसिद्ध होते आणि गोपाल गणेश आगरकर हे सुधारकचे संपादक होते, बरोबर. समोरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या साली मूकनायक सुरू केले? 1920 मध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1920. मूकनायक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 31 जानेवारी 1920 रोजी सुरू केलेलं पहिलं मराठी साप्ताहिक होतं आणि हे दलित चळवळीचे अग्रदूत मानले जातं, बरोबर. समोरचा प्रश्न, डॅश डॅश येथे हिवाळी अधिवेशन भरते. महत्वाचा प्रश्न आहे, नागपूर येथे हिवाळी अधिवेशन भरते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नागपूर. महाराष्ट्र राज्याचे हिवाळी अधिवेशन दरवर्षी नागपूर येथे भरते. नागपूर ही आपल्या राज्याची काय आहे? उपराजधानी आहे, बरोबर. आणि अधिवेशन आहे तर अधिवेशनाचे किती प्रकार असतात? तर ते आहेत पावसाळी आहे, हिवाळी आहे आणि अर्थसंकल्पीय आहे. आणि जे हिवाळी आहे ते नागपूरमध्ये भरतं, बरोबर. त्यानंतर मुंबई ही आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया, सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? सुधारक हे वृत्तपत्र गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केलं, आत्ताच पाहिलेलं आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, गोपाळ गणेश आगरकर यांनी 1889 मध्ये समाज सुधारणेसाठी सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं होतं, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये पहा राजा राममोहन राय यांचं महत्वाचं आहे समाचार दर्पण.
समाचार दर्पण व मिरात उल अखबार ही राजाराम मोहन रॉय यांची वृत्तपत्रे महत्त्वाची आहेत. लोकमान्य टिळक तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, केसरी व मराठा ही लोकमान्य टिळकांची वृत्तपत्रे आहेत, बरोबर. आणि महात्मा फुले सत्यशोधक समाज तुम्हाला सांगितलं, तसेच सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ, हे देखील लक्षात ठेवा. पुढे पाहूया. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठाची स्थापना कोणी केली? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, महर्षी धोंडो केशव कर्वे. ओके. स्त्रियांसाठी भारतातील पहिले विद्यापीठ कोणतं आहे? तर ते आहे SNDT विद्यापीठ. ते कधी स्थापन केले? 1916 मध्ये. त्यालाच म्हणतात श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठ, बरोबर. पुढे पाहूया. राजा पाचवा जॉर्ज व राणी मेरी यांच्या स्वागतास्तव 1911 साली डॅश डॅश येथे गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार बांधण्यात आलं, तर ते मुंबई येथे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मुंबई शहर. गेटवे ऑफ इंडिया हे मुंबई येथे 1911 मध्ये बांधण्यात आले. कधी? 1911. आणि हे इंग्रजांच्या भारतातील आगमनाचे व प्रस्थानाचे प्रतीक आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, मुंबई शहरास पाणी पुरवठा करणारे तानसा व वैतरणा ही जलाशय डॅश डॅश जिल्ह्यात आहेत, ही ठाण्यामध्ये आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ठाणे. तानसा व वैतरणा जलाशय हे ठाणे जिल्ह्यात आहेत आणि मुंबईस पाणी पुरवठा करतात, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया. भारतातील धवल क्रांतीचे प्रणेते म्हणून कोण ओळखले जातात? भारतातील धवल क्रांतीचे प्रणेते म्हणून डॉक्टर वर्गीस कुरियन यांना ओळखले जाते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर वर्गीस कुरियन. डॉक्टर वर्गीस कुरियन यांना भारतातील धवल क्रांतीचे जनक, फादर ऑफ व्हाईट रिव्हॉल्युशन मानले जाते. त्यांनी अमूल सारख्या सहकारी संस्थांमार्फत भारताला दुग्धोत्पादनात स्वयंपूर्ण बनवलेले आहे, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये पहा, वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि कृषी सुधारणा यांनी केल्या होत्या. इंदिरा गांधी भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. डॉक्टर MS Swaminathan भारतातील हरित क्रांती, बरोबर. हरित क्रांतीचे जनक कोण आहेत भारतातील? तर ते आहे डॉक्टर MS Swaminathan आणि डॉक्टर APJ Abdul Kalam. तुम्हाला मगाशी सांगायचं राहिलं, missile man of India म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam यांना ओळखले जातं, बरोबर. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, अलीगड चळवळीचे जनक कोण होते? फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, इझी प्रश्न आहे, आन्सर कमेंट करा. ओके, अलीगड चळवळीचे जनक कोण होते? आन्सर कमेंट करायचं. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, दीनबंधूचे संपादक कोण होते? हा देखील आपण फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचंय. दीनबंधूचे संपादक कोण होते याचे उत्तर तुम्हाला आन्सर कमेंट करायचे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपण 1000 प्रश्नांचा, 1000 वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्नसंच बनवलेला आहे, तुमच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये आपण IBPS, TCS, state board तसेच सेंट्रलच्या एक्झाम्स या सर्व परीक्षांचा डाटा एक्स्ट्रॅक्ट करून तो आपण महाप्रश्नसंच बनवलेला आहे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हा प्रश्नसंच खूप VIMP आहे. त्यामुळे आत्ताच तो प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त 49 रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे. आणि जर हा महाप्रश्नसंच तुम्ही घेतला तर तुम्हाला इंग्लिश वोकॅबलरीची जी आपण नोट्स बनवलेली आहे ती नोट्स आणि मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाईनर क्वेश्चन सेट बनवलेला आहे ते दोन नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त 21 रुपयांमध्ये मिळणार आहेत. म्हणजे जर तुम्ही या तिन्ही नोट्स घेतल्या तर या तिन्ही नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त 70 रुपयांमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे आत्ताच या तीनही नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे PYQ प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व IBPS PYQ आहेत, हे सर्व IBPS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.